नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कन्या राशीचे पंधरा ते तीस जून दरम्यानचे संपूर्ण राशीफळ. कितीही तुम्ही संघर्ष केला असेल, परंतु आता उलटफेर नक्की होणार आहे. काही गोष्टी मनासारख्या होणार आहेत, काही गोष्टी बदलणार आहेत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कन्या राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, कन्या राशी संयम, विचार आणि सूक्ष्म निरीक्षण हे तुमचे नैसर्गिक गुण असते. पण गेले काही आठवडे, गेले काही दिवस जणू सगळं नियंत्रण सुटलेलं होतं. मनात अनेक प्रश्न होते. मी जे करत आहे ते योग्य आहे का? का वाटतंय की आपण खूप मेहनत करतोय पण यश आपल्यापासून दूर राहतंय? हे जे चाललंय ते शनी आणि बुधाच्या विशिष्ट संयोगामुळे झालं होतं, ज्याने तुमच्या निर्णय शक्तीवर, संवादावर आणि मनशक्तीवर परिणाम केला होता. पण पंधरा जूनपासून त्या ग्रहांची स्थिती हळूहळू बदलणार आहे आणि आता एक वळणाचं वळण तुमच्या जीवनात येतंय. तुम्ही जिथे स्थिर होऊन बसला होता तिथे उठण्याची वेळ आली आहे. शिक्षण, लिखाण, नोकरी किंवा व्यवस्थापन क्षेत्रात काम करणाऱ्यांना या काळात अचानक मोठी संधी मिळतील, जी त्यांच्या मेहनतीचं खरं उत्तर असेल. काही कन्या राशीच्या काही कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ अतिशय उत्तम असणार आहे. कन्या राशीच्या या काळात लोकेशन चेंज किंवा ट्रान्सफर होण्याची शक्यता आहे आणि तो बदल आधी कठीण वाटला तरी नंतर फायद्याचा ठरणार आहे. आर्थिकदृष्ट्या जुन्या अडथळ्यांवर मात करता येईल. खर्च वाढतील, पण त्याचबरोबर उत्पन्नाचं नवं स्रोतही उघडणार आहे. वैयक्तिक नात्यात विशेषतः पती, पत्नी किंवा प्रियजनांमध्ये संवादाचं अंतर भरून येणार आहे, पण त्यासाठी तुमच्याकडून पहिले पाऊल अपेक्षित आहे. काही कन्या राशीच्या स्त्रियांना या काळात मानसिक थकवा, हार्मोनल असंतुलन किंवा अशक्तपणा जाणवू शकतो. ध्यान, प्राणायाम आणि हळद तूप युक्त आहार यावर लक्ष द्या. संतानप्राप्ती इच्छुक असणाऱ्यांसाठीही हा काळ शुभ संकेत देतो. विशेषतः अठरा ते सत्तावीस जून दरम्यान ज्योतिषशास्त्र सांगतं की हा काळ मौन, आत्मपरीक्षण आणि नव्याने उभं राहण्यासाठी आहे. ओम बुधाय नमः या मंत्राचा जप करा. दर बुधवारी हिरव्या मुंगाची खिचडी दान करा आणि शक्य असल्यास एखाद्या विद्यार्थ्याला मदत करा. या उपायांमुळे ग्रहांची कृपा वाढेल. पंधरा ते तीस जून या काळात एखादी गोष्ट जी जिची तुम्ही वाट पाहत होता ती घडू शकते, पण त्यासाठी तुमचं मन आणि निर्णय स्वच्छ असणं गरजेचं आहे. आयुष्य आता तुम्हाला इशारा देते, थांबायचं नाही पण पळायचं सुद्धा नाही. फक्त स्वतःवर विश्वास ठेवून चालायचं आहे. कारण कन्या राशीचा खरा धर्म आहे शिस्त, सेवा आणि सतत सुधारणा. हे होतं कन्या राशीचं संपूर्ण राशीफळ. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.